नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण वनरक्षक भरतीसाठी काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्कीच पहा आणि हे प्रश्न तोंडपाठ करूनच ठेवा, कारण वनरक्षक भरती या परीक्षेसाठी येतात. तर मित्रांनो, यातला पहिला प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? अठराशे त्र्याहत्तर साली झाली. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठे बॉक्साईट धातुकाचे साठे डॅश डॅश जिल्ह्यात आहेत. कोल्हापूर या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, मुंबईतील डॅश डॅश येथे एम के गांधी यांनी भाषण दिले आणि भारत छोडो आंदोलनाची सुरुवात केली. गोवालिया टँक मैदान येथे भाषण दिले. पुढचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर अकरा अकराशे बावीस आहे? याचं उत्तर आहे रत्नागिरी जिल्ह्याचे. पुढचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील ग्रामीण लोकसंख्येची एकूण टक्केवारी किती आहे? याचं उत्तर आहे चोपन्न पॉईंट सात आठ टक्के आहे. पुढचा प्रश्न, एकोणावीसशे पाचमध्ये हिंदू विद्यापीठाची स्थापना करण्याची संकल्पना कोणी मांडली? पंडित मदन मोहन मालवीय यांनी एकोणीसशे पाचमध्ये विन हिंदू विद्यापीठाची स्थापना करण्याची सं संकल्पना मांडली. पुढचा प्रश्न आहे, लोकमान्य टिळक या टिळक यांनी केसरीमध्ये कोणत्या विषयावर संपादकीय लिहून महाराष्ट्रात पैसा फंड सुरू केला? याचं उत्तर आहे स्वदेशी. पुढचा प्रश्न, सार्वजनिक काका म्हणून ओळखल्या जाणारे पुरे पुणे सार्वजनिक सभेच्या पुढाऱ्याचे नाव काय होते? याचं उत्तर आहे व गणेश वासुदेव जोगी. पुढचा प्रश्न, अठराशे चौऱ्याण्णवमध्ये चाफेकर बंधूंनी कोणत्या सभेची स्थापना केली? हिंदू धर्म संरक्षिणी सभेची स्थापना केली अठराशे चौऱ्याण्णवमध्ये चाफेकर बंधू यांनी. पुढचा प्रश्न, इंग्रजांच्या विरोधात महाराष्ट्रातील जनतेचा पहिला संघटित उठाव कधी झाला? याचं उत्तर आहे अठराशे एकोणऐंशी साली. पुढचा प्रश्न, भील जमाती महाराष्ट्रातील कोणत्या भागात प्रामुख्याने आढळतात? पश्चिम महाराष्ट्रात आढळतात. पुढचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचा पुरुष साक्षरता दर काय आहे? याचं उत्तर आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट तीन आठ टक्के आहे. महाराष्ट्राच्या चंद्रपूर जिल्ह्यात खालीलपैकी कोणते वन्यजीवन अभयारण्य आहे? याचं उत्तर आहे भामरागड वन्यजीवन अभयारण्य आहे.
पुढचा प्रश्न, कोणत्या काळात मराठा राजाला संपूर्ण दख्खन द्वीपकल्पाचा अधिपती म्हणून ओ ओळख मिळाली? याचं उत्तर आहे सतराशे तीसच्या दशकात. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी केसरी या मराठी वृत्तपत्राचे संपादन केले जे ब्रिटिश राजवटीच्या प्रमुख टीकाकारांपैकी एक होते? बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी या मराठी वृत्तपत्राचे संपादन केले. पुढचा प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये मॅंगनीजच्या खाणी आहे? नागपूर या जिल्ह्यामध्ये मॅंगनीजच्या खाणी आहे, मॅंगनीजच्या खाणी. पुढचा प्रश्न, कोणत्या वर्षी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प या वन्यजीवन अभयारण्याची स्थापना झाली? एकोणीसशे पंचावन्न साली. पुढचा प्रश्न, पंडित रमाबाईंनी कोणत्या वर्ष वर्षी उच्चवर्णीय विधवांना मदत करण्यासाठी शारदा सदनाची स्थापना केली? याचं उत्तर आहे अठराशे एकोणनव्वद साली. खालीलपैकी कोणते भारतीय स्वातंत्र्य सैनिक नाशिकचे होते? याचं उत्तर आहे अनंत लक्ष् लक्ष्मण कन्हेरे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते वन्यजीवन अभयारण्य महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यात आहे? याचं उत्तर आहे चिखलदरा वन्यजीवन अभयारण्य हे अमरावती जिल्ह्यात आहे. Thank you friends. माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.